नमस्कार, माझे नाव दी दीपिका सत्येन जाधव. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा राहू. आज मी संविधान निमित्त संविधानानिमित्त संविधानातील मूल्ये वाचून दाखवणार आहे.
मूल्ये.
संविधानाची कास धरू, विषमता नष्ट करू. संविधान दिन सव्वीस नोव्हेंबर.
तुमचा आमचा एकच विचार, संविधानाचा करू प्रचार.
माझे संविधान माझा अभिमान. संविधान दिन सव्वीस नोव्हेंबर.
राजेशाही ना लोकशाही, संविधानाने दिली लोकशाही.
स्वातंत्र्य, समानता, बंधुभाव, संविधान सांगितले एकात्मता.
उठ नागरिका जागा हो, संविधान धागा हो. विवेक पसरवू जनाजनात, संविधान जगवू मनामनात. कर्तव्य हक्काचे मान मिळवून देते संविधान.
संविधानाची अफाट शक्ती, मुक्ती विचार अन्न अभि अभिव्यक्ती.
नमस्कार, माझे नाव श्रुती महेश निंबाळकर. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा राहू. आज सव्वीस नोव्हेंबर, संविधान दिन. आज आपण संविधानामधले तत्व समजून घेऊ. संविधानाची कास धरू, विषमता नष्ट करू. संविधान दिन सव्वीस नोव्हेंबर. तुमचा आमचा एकच विचार, संविधानाचा करू प्रचार.
संविधानाची अफाट शक्ती, मुक्त विचार अन अभिव्यक्ती.
माझे संविधान माझा अभिमान. संविधान दिन सव्वीस नोव्हेंबर. उठ नागरिक जागा हो, संविधानाचा धागा हो.
स्वातंत्र्य, समता, बंधुता, संविधान सांगते एकात्मता.
विवेक पसरू जनामनात, संविधान जागवू मनात मनामनात.
राजेशाही ना लोकशाही, संविधान दिली लोकशाही.
कर्तव्य हक्काचे भान मिळवून देते संविधान.
नमस्कार, माझे नाव मयुरेश नितीन कदम. शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा राहू. आज संविधान दिन दिनाविषयी आम्ही तुम्हाला संविधानातील तत्वे दाख दाखव दाखव वाचून दाखवणार आहोत.
स्वातंत्र्य, समता, बंधुता, संविधान सांगते एकत्वता. राजशाही ना लोकशाही, संविधानाने दिली लोकशाही. तुमचा आमचा एकच विचार, संविधानाचा करू प्रचार.
विवेक पसरवू जन जनाजनात, संविधान जागवू मनामनात. संविधानाची कास धरू, विषमतांना नष्ट करू. संविधान दिन सव्वीस नोव्हेंबर. संविधानाची अफाट शक्ती, मुक्ती, विचार अन अभिव्यक्ती.
नागरिक जागा हो, संविधानाचा धागा हो.
चला.